सेंचुरी रेऑन कंपनीमधील परिवर्तन पॅनलला हाय कोर्टाचा दणका, निवडणुकीपर्यंत कुठलाही व्यवहार करण्यास बंदी. कंपनी बाहेर कामगार एकता पॅनलचा जल्लोष. कामगाराच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक व आर्थिक उन्नती करण्याकरिता गेली छत्तीस वर्ष झटणाऱ्या कामगार एकता पॅनलला त्रिवार्षिक निवडणुकीत विरोधकांकडून गैरव्यवहार करत पराजित केले होते. या गैरव्यवहार कामगार एकता पॅनलचे अध्यक्ष राजाराम साळवी यांच्या लक्षात येताच त्यांनी परिवर्तन पॅनलच्या गैरव्यवहाराविरोधात हाय कोर्टात धाव घेतली आणि कोर्टासमोर असे बारा पॉईंट मांडले ज्यामध्ये गैरव्यवहार होत होते, तसे पुरावेही सादर केले. या पुराव्याच्या अनुषंगाने कोर्टाकडून प्रकरणाची चौकशीचे आदेश देण्यात आले. या चौकशी दरम्यान परिवर्तन पॅनलला गैरव्यवहार लक्षात आला. या सर्व प्रकरणात परिवर्तन पॅनलला सेंचुरी रेऑन कंपनी व्यवस्थापक सपोर्ट करत असल्याचे दिसून आले. त्यामुळे कोर्टाने परिवर्तन पॅनलला सक्त आदेश दिले आहेत की दर तीन वर्षांनी निवडणूक घेणे हे बंधनकारक असून येत्या सहा महिन्यात निवडणूक घेण्यात यावी आणि तोपर्यंत सेंचुरी रेऑन कंपनीमधील मॅनेजमेंटने आणि अगोदरच्या सभासदांनी कुठल्याही प्रकारचे ॲग्रीमेंट किंवा सेटलमेंट कंपनीबरोबर करू नये. त्याप्रमाणे येत्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेंचुरी रेऑन कंपनीमधील युनियनची निवडणूक होणार आहे. गेले दोन वर्ष कॅज्युअल्टीवर काम करणारे कामगारांना परमनंट करण्यात आले नाही, पण कामगार एकताचे पॅनलचे राजाराम साळवी यांची युनियन आत असताना कामगारांना एका वर्षामध्ये परमनंट केले जात होते. सध्याची युनियन पॅनलचे प्रतिनिधी चालवतच नव्हते तर मॅनेजमेंट चालवत होती. आता आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीत आमच्याच पॅनलचा भरघोस मतांनी विजय होईल आणि कामगारांचे प्रश्न सुटतील, असे राजाराम साळवी यांनी म्हटले आहे.
म्हणजे युनियन इथे चालतच नव्हती, मॅनेजमेंट युनियन चालवत होती. युनियनचे प्रतिनिधी नुसते नामधारी होते आणि म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने आमच्या बाजूने फैसला दिला आणि पुन्हा री इलेक्शन घेण्याचा ऑर्डर केलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही इथे नारळ तोडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन होईल, त्यावेळेला आमचीच माणसं, आमचेच मेंबर जिंकून येतील याच्यामध्ये दोमत नाही. कारण ह्या लोकांनी दोन वर्षामध्ये जो गोंधळ घातलेला आहे आणि कामगारांना जो त्रास दिलेला आहे तो त्रास नष्ट करण्यासाठी पुन्हा आमची युनियन प्रस्थापित होणार आणि संबंध सुरळीत होणार. याच्यामध्ये एक चांगला संदेश लोकांमध्ये जाणार आणि कामगार सुखी राहणार.